राजारामपुरी गुन्हे शोध पथकाची कौतुकास्पद कारवाई. चेन स्नॅचिंग करणारे दोन आरोपी ताब्यात, तीन जबरी चोरीचे गुन्हे उघड, दोन लाख पंच्याहत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर शहरातील अनुक्रमे राजारामपुरी व शाहूपुरी परिसरात घडलेल्या चेन स्नॅचिंगच्या घटनांचा तपास करताना राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं उल्लेखनीय कामगिरी करत दोन संशयितांना ताब्यात घेतलं असून तीन जबरी चोरीचे गुन्हे उघड झालेत. या कारवाई दरम्यान दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या कारवाईचं सर्वत्र कौतुक होत आहे. राजारामपुरी व शाहूपुरी हद्दीत वरिष्ठ नागरिक महिलांच्या गळ्यातील दागिने हिसडा मारून नेण्याच्या दोन घटना तसेच एका महिलेकडून दागिना हिसडा मारण्याचा प्रयत्न अशा तीन घटना घडल्या होत्या. या सर्व तक्रारीवरून गुन्हे दाखल करण्यात आले होते. तपासादरम्यान गुन्हे शोध पथकानं गोपनीय माहितीच्या आधारे संशयितांवर पाळत ठेवून बावची, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथील दोन संशयितांना ताब्यात घेतलंय. चौकशीत त्यांनी दोन्ही जबरी चोरीच्या घटना व एक प्रयत्न केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून सोन्याचे मणिमंगळसूत्र, स्प्लेंडर दुचाकी, ॲक्सेस मोपेड, मोबाईल हँडसेट दोन असा एकूण किंमत दोन लाख पंच्याहत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दोन्ही संशयितांना पुढील कायदेशीर कारवाईसाठी राजारामपुरी पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यात अटक करण्यात आली. ही कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक सचिन चंदन, पोलीस हवालदार कृष्णात पाटील, पोलीस कॉन्स्टेबल संदीप सावंत, विशाल शिरगावकर, सचिन पाटील, सत्यजित सावंत, अमोल पाटील, सुशांत तळप, नितीश बागडी यांनी समन्वयितपणे केली. गुन्हे शोध पथकानं दाखवलेल्या वेगवान तपासनीती, अचूक माहिती गोळा करणे, संशयितांना ताब्यात घेण्याची कौशल्यपूर्ण पद्धत आणि मुद्देमाल पटकन परत मिळवून देण्यात आलेलं यश हे सर्व शहर पोलिसांच्या प्रभावी कार्यपद्धतीचं द्योतक ठरलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.